कम्युनिकेशन द्वारा द मोबाईल स्पेस घेऊन धमाका ऑफर्स आयफोन सह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेट वस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईल वर तीस टक्क्यांचा डिस्काउंट ज वर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या शोरूमला आजच भेट द्या तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विटाच्या ओम ज्वेलर्स मध्ये विटातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के बी आय एस नाईन वन सिक्स होलमार्क ज्वेलरी शोरूम एच यू आय डी प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम ज्वेलर्स सरापेठ बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा श्री भगवान ढमाले गार्डीकर डॉक्टर विशाल शिंदे मोराळे तुम्हाला संधी देत होतो मी धन्यवाद अध्यक्ष महोदय माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावरती माझे विचार व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे सर्वप्रथम मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आदरणीय अध्यक्ष मोदींचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो महायुतीचं सरकार आल्यापासून गेल्या अडीच वर्षाचा अनुभव पाहता एक उक्ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं मला या ठिकाणी आठवते दे। देणाऱ्यानं देत जावे आणि घेणार घेत जावे अशी एक सुंदर कविता आहे आणि माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये मी जो अनुभव घेतला ते असं आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये मी या शासनाला जे जे मागितले सगळं या शासनाला देण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी या सरकारचा सा मनापासून या ठिकाणी आभार मानतो अत्यंत असं नसतंय आपल्याला लोकांनी त्यासाठी निवडून दिली मागण्यासाठी दुष्काळ असणाऱ्या या माझ्या मतदारसंघाला आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या लिफ्ट इरिगेशन टेंबू योजनेचा पाणी हे जे असत्य वाटत होतं ते, ते सत्यात उतरण्यासाठी या शासनानं या मतदारसंघाला खूप मोठी मदत केलेली आहे अध्यक्ष महोदय एखाद्या मतदारसंघाचा विकास कसा झाला आहे त्या परिसराचा विकास कसा झाला हे बघायचं असेल तर त्या भागातल्या रस्त्यांचं खरं जर काम चांगलं असेल तर तो आरसा आपल्या मतदारसंघाचा असतो आणि मला सांगायला अभिमान वाटतोय या पाण्याच्या कामाबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये रस्त्यांचं खूप मोठं काम या ठिकाणी झाले आणि मला त्या निमित्ताने या शासनाचं या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे अध्यक्षमध्ये एक वेगळ्या विषयावरती मी आज या ठिकाणी बोलणार आहे एक राज्य सरकारचा महत्वाकांक्षी शक्तीपीठ महामार्गाचा प्रकल्प आदरणीय मुख्यमंत्री मोदी यांनी जाहीर केलाय आणि त्याबद्दल राज्याच्या अनेक ठिकाणी मतमतांतर आज काही सदस्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेत आमच्या सांगली कोल्हापूर परिसर देखील शासनानं जो मार्ग आखला गेला आहे त्याला काही ठिकाणी विरोध होत असताना मी एक बदल त्या ठिकाणी अंशदा बदल करण्याची विनंती आणि अलाइटमेंट चेंज करून देण्याची विनंती तुमच्या माध्यमातून मी या सरकारला करतोय पंढरपूरपासून दिगंजूला जर अध्यक्ष माझ्या मतदारसंघामध्ये आलो तर दिगंजेपासून जवळच खरसुंडी येथे सिद्धनाथ मंदिर हे पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान आहे त्याच रोडला पुढे करगिंदीला जर आपण गेलो तर श्री प्रभू रामांचं मंदिर या रोडवरती त्या ठिकाणी आहे आणि नुकत्याच पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी रामायण दिलेलं जो उल्लेख केला आहे त्या आदरणीय गदिमा गदिमाळकरांचा आदरणीय उल्लेख केला त्या गदिमांची जन्मभूमी सुद्धा त्याच मार्गावरती पुढे आहे पुढे शुकमुनींच्या पदस्पर्शाने पाहून झालेली याच मार्गा महामार्गालगत येतो आणि राज्यात अनावधरणी काही ठिकाणी मंदिर असेल असे वेताळगुरूंचं आमच्या त्या रोडवरती आहे अगस्ती मुनींचं मंदिर सुद्धा त्याच रोडवरती आहे आणि तसंच पुढे गेला तर नवनाथांपैकी एक रेवणनाथ हे रेणावीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये त्या रोडवरती येतं अख्ख्या देशभर सोने चांदीचा गलाई व्यावसायिकांचा व्यवसाय करणारा माझा मतदारसंघ आणि त्याच रोडवरून पुढे विटा शहरापासून पुढे आल्यानंतर महाराष्ट्रातील दत्त भक्तांची श्रद्धास्थान असलेले औदुंबर मार्गे इस्लामपूर आणि त्याच मार्गे आपण कोकणामध्ये उतरू शकतो कोकणामधून येणाऱ्या अनेक पालख्या त्या त्या मार्गावरून पंढरपूरला त्या ठिकाणी येऊ शकतात मी हा अंशता बदल करण्याची विनंती मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला करतोय शक्तीपीठ बरोबर ह्या माझ्या मतदारसंघामधून हा भक्तीपीठ मार्ग होईल आणि मला असं वाटते की त्या भक्तीपीठ शक्तीपीठाला आणि त्या या मार्गाला कोणाचा शक्यतो त्या ठिकाणी विरोध होणार नाही अध्यक्ष महोदय मुद्दा क्रमांक चोवीसच्या अनुषंगाने माझ्या मतदारसंघामध्ये अगदी दुष्काळ तालुका होता तो आता मतदारसंघ टेंबू उपसा चिंतन योजनेच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने सुजलाम सुपलाम झालाय आणि मी या सरकारचं आभार मानतो की प्रधानमंत्री कुसुम आणि मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना मागेलतेरा सौर पंप या योजनेच्या माध्यमातून ह्या मतदारसंघातल्या सगळ्या शेतकऱ्यांना खूप मोठा न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली त्यात प्रत्येक विनंती तुमच्या माध्यमातून एवढीच करायचं आहे ज्या ठिकाणी टेक्निकल अडचण असेल ज्याचं क्षेत्र आणि विहीर याच्यामध्ये खूप मोठं आंतरस्थानी ड्रीप असेल त्या शेतकऱ्यांना आपल्याला काहीतरी मार्ग काढून त्याला रुटीन प्रमाणे कनेक्शन देण्यासाठी काय करता येते का याची आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल अध्यक्ष महोदय मुद्दा क्रमांक सव्वीसच्या नुसार प्रत्येक नागरिकाला पक्के घर देण्याचा आपला शासनाचा निर्णय झालेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती वेळेला ह्या या राज्य शासनाला आपल्याला प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रचंड मोठी घरकुलांची संख्या त्या ठिकाणी आली आहे माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास पाच हजार लोकांना आपण त्या ठिकाणी घरकुल देतोय मी खास करून मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेबाव या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांच्या एका गोष्टीबद्दल मी अभिनंदन करेन की ती पन्नास हजार रुपये भाऊ देण्याचा तुम्ही जो वाढीव निधी घेत निर्णय घेतला आहे त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी या शासनाचा या ठिकाणी खूप मोठं आभार मानतो फक्त जाहीर झाले नाहीत तर पहिला हप्पा त्या सगळ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी जमा झालेला आहे मुद्दा क्रमांक सत्तावीस अनुषंगाने हो माझ्या मतदारसंघातील जवळपास चोपन्न गावांचा डोंगरी भागामध्ये त्या ठिकाणी समावेश झालेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीच्या योजना त्या चोपन्न गावामध्ये या शासनाच्या माध्यमातून चालू आहे मी आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच विनंती करणार आहे की काही गावं माझ्या तालुक्यातले असे आहेत जखिनवाडी गोरेवाडी दोंडगेवाडी शेंडगेवाडी करंजे सुलतानगादे भांबर्डे पोसवाडी मोही रामनगर आटपर तालुक्यामधील खरसुंडी काळेवाडी निंबोडे पडळकरवाडी कुरुंदवाडी आणि झरे या गावांचा तुमच्या मा माध्यमातून शासनाला माझी विनंती आहे की ह्याही गावांचा डोंगरी भागामध्ये त्या ठिकाणी समावेश व्हावा अशी माझी विनंती आहे दोन मिनिटांमध्ये अध्यक्ष मोदी मी या ठिकाणी संपवतोय अध्यक्ष मोदय कृषी उत्पन्न बाजार समिती प्रत्येक तालुक्याला असावी हा एक खूप चांगला निर्णय शासनाने घेतला आहे कारण मी खानापूर तालुका आणि कडेगाव तालुका ह्या दोघांची संयुक्त संयुक्त आमची मार्केट कमिटी आहे आणि आठपाडी आणि खानापूर ही दोन्ही मार्केट कमिटी अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करतायत मी एक विनंती तुमच्या माध्यमातून एवढीच करणार आहे की आता भविष्यामध्ये आम्ही प्रस्ताव देऊ तेव्हा कडेगाव ही मार्केट कमिटी खानापूर तालुक्यापासून जर वेगळी झाली तर दोघांनी त्या तालुक्यांना खूप मोठा फायदा होईल अध्यक्ष मोदी मुद्दा क्रमांक सत्तावन्नच्या अनुषंगाने मला शेवटचा मुद्दा मी अध्यक्ष मोदी या ठिकाणी मांडतोय माझ्या मतदारसंघातील सचिन खिलारी हा युवकानं पॅराऑलिम्पिकमध्ये भारताला गोवाफेकमध्ये पहि पहिल्यांदा त्या ठिकाणी पदक मिळवून दिलं मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या मुलांच्यामध्ये युवकांच्यामध्ये ती क्षमता आहे आणि ती क्षमता आपल्याला जर हेरता आली तर भविष्यामध्ये निश्चितपणे आपल्याला प्रचंड पदकांची संख्या ह्या ग्रामीण भागातल्या मुलांच्या मार्फत त्या ठिकाणी मिळवता येईल अनेक पैलवान आमच्या भागामध्ये त्या ठिकाणी आहेत अनेक खो खो कबड्डी सारखे राष्ट्रीय खेळाडू सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये आहेत आपल्यामार्फत मी राज्य सरकारला फक्त एवढीच विनंती करणार आहे की आमची जी क्रीडा संकुल आहेत त्या क्रीडा संकुलाला भरघोस असा निधी त्या ठिकाणी यावा आणि ह्या भागातले खेळाडूंना आम्हाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका तुम्ही घ्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो ज्याचा जो अध्यक्ष मोदी मला एवढंच सांगायचं आहे आज खूप जणांनी रेशीम ह्या उद्योगवरती बोलण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला रेशीमचा खूप मोठं आता बेल्ट हा माझा मतदारसंघ त्या ठिकाणी होऊ पाहतोय एक अध्यक्ष अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी अडचण आहे मला कदाचित मी त्या ती अडचण तुमच्या मार्फत शासनाकडून सोडवा अशी विनंती करतोय त्या डिपार्टमेंटला जो अधिकारी जातो ते साईड पोस्टिंग असतं अशी भूमिका त्या अधिकाऱ्यांची असते आणि जे आय एस ऑफिसर त्या ठिकाणी अधिकारी म्हणून जातात ते फिल्डवरती न जाता काम करण्याची भूमिका त्यामुळे कदाचित या रेशीम उद्योगामध्ये फील्डवरती गेल्याशिवाय त्या लोकांना अनुदान देता येत नाही तर माझी तुम्हाला विनंती आहे की त्या क्षेत्रामध्ये काहीतरी नियोजन करून आपल्याला या अधिकाऱ्यांच्या मानसिकतेमध्ये बदल करावा लागेल किंवा फील्डवरती जाणाऱ्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी नियुक्ती करावी लागेल जेणेकरून हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी निश्चितपणे फायदा होईल मी या ठिकाणी माननीय राज्यपालांच्या अभिभाषणाला या ठिकाणी संबोधन करतो मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने या शासनाचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता सबस्क्राईब करा